iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. शिक्षण क्षेत्रात दहा वर्षांचे उल्लेखनीय कार्य. Ira kids play school, Kalmeshwar Ira international school, Brahmanwada या स्कूल यांच्या माध्यमातून हजारो मुलांचे भविष्य घडवणारे एकमात्र संचालक, त्यांच्या कार्याची राज्यभर दखल. सलग दोनदा शिवछत्रपती गुणीजन गौरव पुरस्कार, महाराष्ट्र रायझिंग स्टार पुरस्कार सय्याजी शिंदे यांच्या हस्ते, महाराष्ट्र उद्योग रत्न पुरस्कार ऑस्ट्रेलियाचे शिक्षण मंत्री स्टुअर्ट रॉबर्ट यांच्या हस्ते, उत्कृष्ट संचालक पुरस्कार गुलशन ग्रोवर यांच्या हस्ते, nagpur उद्योग भूषण पुरस्कार. आणि हा प्रेरणादायी संघर्ष प्रचिती अनुभवांची शिदोरी या पुस्तकात नोंदवलेला. मिलिंद डहाके यांची प्राथमिकता स्पष्ट: प्रभागाचा सर्वांगीण विकास, शिक्षणातील गुणवत्ता, युवकांना रोजगार, महिलांसाठी सुरक्षित वातावरण आणि नागरिकांसाठी सहज सेवा सुविधा. राजकारण नाही, समाजकारण हा त्यांचा धर्म. प्रामाणिक नेतृत्व हवं असेल तर मतदानाच्या दिवशी फक्त एकच निशाणी, बॅट. बॅट चिन्ह दाबा आणि प्रभाग क्रमांक सात ला द्या विकासाची नवी दिशा. कामेश्वर तहसील रिपोर्टर मंगेश गमेची रिपोर्ट.
नमस्कार, मी मिलिंद प्रदीप डहाके, सावनेर कळमेश्वर विधानसभा अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष. येत्या सार्वत्रिक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांमध्ये कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषद निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक सातचा अधिकृत नगरसेवक पदाचा उमेदवार. प्रहार जनशक्ती पक्ष हा शेतकऱ्यांचा पक्ष आहे. माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली या पक्षामध्ये अनेक आंदोलनं, अनेक मेळावे, बऱ्याच अशा गोष्टी घडून आलेल्या आहेत. आणि आमच्या या पक्षातर्फे आम्ही समाजकारण याला जास्त प्राधान्य देतो. समाजकारणामध्ये म्हणजे लोकहिताचा आम्ही जास्त विचार करतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आज या कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषदमध्ये ज्या काही निवडणुकीमध्ये लोक उभे आहेत, जे काही उमेदवार आहेत, तर माझं कळमेश्वर नगरीतल्या जनतेला एक विनंती आहे की यावेळी कमीत कमी सुजाण सुशिक्षित अशा नागरिकांना तुम्ही नगर परिषदमध्ये बसवा, जेणेकरून तुमच्या हक्काचा माणूस तिथे असायला पाहिजे. तुम्हाला तिथे त्या व्यक्तीकडे जाऊन कुठलीही आपली समस्या मांडण्याची मुभा असायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या समस्याचं निराकरण व्हायला मार्ग मोकळा होईल.
आज प्रभाग क्रमांक सात बद्दल जर मी बोलतोय तर प्रभाग क्रमांक सात मध्ये बऱ्याच अशा समस्या आहे. सर्वात मोठी समस्या ही नळाची म्हणजे पाण्याची. आठ आठ पाच पाच सहा सहा दिवस नळ येत नाही. आला नळ तर लोकांच्या घरी मशीन लागलेले आहेत. सुरुवातीला ज्याच्याकडे मशीन सुरू होतं त्याला फोर्सने पाणी मिळतं, शेवटच्या लोकांपर्यंत ते पाणी पुरत नाही. नळ पाच दिवसाने सहा दिवसाने येतो, गढूळ पाणी येतं. गढूळ पाण्याने जनजीवन किती म्हणजे अस्ताव्यस्त होत आहे हे प्रत्येकालाच माहिती आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच अशा गोष्टी आहेत, जसे खाली प्लॉट्स पडलेले आहेत, त्या प्लॉट धारकांच्या त्या प्लॉटकडे लक्ष राहत नाही, त्यावर खूप कचरा असतो, गांजर गवत किंवा इतर गवत वापलेलं असते, त्यावर सुद्धा निराकरण करणे गरजेचे आहे. रस्त्याबद्दल जर बोलायचं झालं तर पावसाळ्याचा दिवस आला की रस्त्याची डागडुजी करायला कोणी इथे तयार नाही. म्हणजे गड्ड्यात रस्ते की रस्त्यात गड्डा आहे हे कळायला मार्ग राहत नाही. दरवेळी आम्ही पाहतो पावसाळ्याच्या दिवसांमध्ये त्या गड्ड्यांवर कितीतरी अपघात होतात. अशा अनेक समस्या आहे आणि या समस्येसाठी आपला एक हक्काचा माणूस तिथे तुम्हाला जर बसवायचा आहे तर तुम्ही स्वतःचं मत स्वतःला टाका, अशी मी तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो. कारण हे तुमच्या हातात आहे, तुम्ही स्वतः ठरवू शकता की आपल्याला नेमकं करायचं काय आहे. त्यामुळं यावेळी मी म्हणजे मिलिंद प्रदीप डहाके प्रभाग क्रमांक सात मधनं प्रहार पक्षाच्या वतीने नगरसेवक पदासाठी बॅट या चिन्हाला घेऊन उभा आहे. तर बॅलेट मशीनवर क्रमांक दोनचं चिन्ह आहे बॅट, तर बॅट या बटनला दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करा. धन्यवाद.